शिरूर लोकसभेवर महाविकास आघाडीचे खासदार निवडून आले अमोल कोल्हे आणि त्याचा आनंदोत्सव साजरा करत असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये थोडी बाचाबाची झाली आणि त्याच्यामुळे आंबेगाव विधानसभेचं वातावरण कलुषित झाले. तर आगामी काळात जिल्हा प्रमुख म्हणून तुमची काय भूमिका असेल?
डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या सत्कार समारंभाच्या वेळी त्यांच्याकडून अनावधानानं भावी आमदार असा उल्लेख झाला आणि त्यावेळी शिवसैनिक पदाधिकारी संतप्त होऊन बाजूला गेले, घोषणाबाजी झाली. डॉक्टर अमोल कोल्हे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी सांगितलं, माझ्याकडून अनावधानाने ही गोष्ट घडलेली आहे. महाविकास आघाडीचा विधानसभेचा उमेदवार नेमण्याचा अधिकार हा माझा नाही. त्यांनी हे स्पष्ट केलं आणि त्या संदर्भात त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आणि त्यावेळी तिथे विषय तो संपला होता. त्यामुळं कोणत्याही प्रकारात महाविकास आघाडीमध्ये कोणत्याही प्रकारची बिघाडी नाही.
दिलीप वळसे पाटील जे विद्यमान मंत्री आहेत, ते आगामी उमेदवार असणार आहेत, तर त्यांच्या विरोधात लढण्यासाठी महाविकास आघाडी म्हणून तुमची काय भूमिका असेल?
महाविकास आघाडीतर्फे शरदचंद्रजी पवार साहेब त्यांच्या पक्षाकडून उमेदवार इच्छुक आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मी इच्छुक आहे. बाकी काँग्रेसचं कोण आहे माहीत नाही, परंतु आम्हाला जर उमेदवारी मिळाली, शिवसेनेला जर उमेदवारी मिळाली, 100% शिवसेनेचा आमदार महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी होऊ शकतो अशी मला खात्री आहे.
शिवसैनिक जे आहेत ते देवदत्त निकम यांच्याबाबत नाराजी व्यक्त करतायत, तर मग त्यांचा काय रोष आहे?
तर त्यांचा रोष मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेची यंत्रणा डिस्टर्ब झाली. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जी शिवसेनेची शिस्त आणि पद्धत आहे त्या प्रोटोकॉल प्रमाणे यंत्रणा झाली नाही. डायरेक्ट यांनी जाऊन त्या लोकांना गाठीभेटी घेऊन थोडंसं समन्वय साधण्याचा प्रयत्न केल्यामुळं शिवसैनिक डिस्टर्ब झाले, नाराज झाले.
तर आता तुम्ही दोन्ही महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल?
महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना असं आवाहन करेल की महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो उमेदवार महाविकास आघाडी देईल त्या सगळ्यांनी, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं प्रामाणिकपणे काम करावं अशी आम्ही सगळ्यांना विनंती करू.
उद्या तुम्ही मातोश्रीवर जाणार आहे, तर वरती काय संदेश पोहोचवणार?
नाही, संदेश पोचवायचा नसतो, फक्त झालेल्या घटना कळवायच्या असतात. संदेश पक्षश्रेष्ठी आम्हाला देते आणि त्याचा आम्ही तंतोतंत अंमलबजावणी करतो.
Thank you.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Vastav Marathi.